नमस्कार मित्रांनो, G Tech मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर लाडक्या बहिणीच्या संदर्भात खूप मोठी अपडेट आता समोर येते आणि तुम्हाला माहिती असेल, सध्या महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता आहे. तर कोणत्याही क्षणी महाराष्ट्राच्या आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 1500 रुपयाच्या ऐवजी 2100 रुपये ही अमाऊंट जमा होऊ शकते. आतापर्यंत जुलै महिन्यापासून ते नोव्हेंबर महिन्यापर्यंत 5 हप्ते आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. म्हणजे एकूण 7500 ही रक्कम लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे. तर आता ज्या काही सभा झाल्या होत्या म्हणजे निवडणुकीच्या आधी, त्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आपल्या लाडक्या बहिणीचा हप्ता हा 1500वरनं 2100वरनं करण्यात येईल असं सांगितलं होतं. तर त्याची अंमलबजावणी आता कदाचित होण्याची शक्यता आहे. तर आता काही काही वेळापूर्वीच आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांनी आपला राजीनामा राज्यपालांकडे सोपवला आहे. आता त्याच्या आधी त्यांनी असं सांगितलं आहे, जसं म्हणजे ज्या प्रकारे आम्ही जसे आश्वासन दिले होते की लाडक्या बहिणीच्या योजनेचे आम्ही 2100 रुपये अमाऊंट करणार आहोत, तर ती अमाऊंट आता वाढवण्याचे चान्सेस आहेत, कारण की त्यांनी स्वतः असं कबूल केलेलं आहे. तर एका 24 आवरमध्ये महाराष्ट्राचं नवीन सरकार हे स्थापन होण्याची शक्यता आहे. तर या 24 आवरमध्ये कदाचित त्या गोष्टीची अंमलबजावणीसुद्धा होण्याचे चान्सेस आहे. म्हणजे कोणत्याही क्षणी महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 2100 रुपये ही अमाऊंट जमा होण्याचे जास्त चान्सेस आहेत. तर त्याआधी तुम्हाला 2-3 गोष्टी करणं महत्त्वाचं आहे. आता बऱ्याचशा बहिणीच्या खात्यामध्ये कोणी म्हणतं 2 हप्ते झालेत जमा, कोणी म्हणते 2 हप्ते झाले, कोणी म्हणते काहीच हप्ते जमा झालेले नाही, कोणाला फक्त 4च हप्ते जमा झालेत. तर त्यांनी आपले आपले डॉक्युमेंट हे चेक करणं गरजेचं आहे. कोणाची DBT राहिली असेल, कोणाची आधार सेटिंग करायची राहिली असेल किंवा कोणाचं IFSC code हा जो चेंज करायचे मध्ये काही अपडेट आले होते ते चेंज करायचं राहिलं असेल, तर त्यांनी ह्या गोष्टी करून घेणं महत्त्वाचं आहे. आता तुम्ही ह्या गोष्टी नारी दूतचे ॲप आहे आपलं, त्या ॲपवर लॉग इन करून आपलं मोबाईल नंबर पासवर्ड टाकून तुम्ही ते ओपन करू शकता. त्यामध्ये सर्व ठळक ठळक तुमच्या पात्रता ह्या दिलेल्या आहे. त्यामध्ये बऱ्याचशा पात्रता दिलेल्या आहे, पण महत्त्वाच्या म्हणजे जर काही बहिणींच्या खात्यामध्ये हे 2-3 हप्ते जमा झालेले आहेत आणि बाकीचे जमा झाले नसतील, तर काही त्यामध्ये त्रुटी आहेत त्या दूर करणं गरजेचं आहे. म्हणजे जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा जर लाभ घेत असाल तर त्याच्यामध्ये नो असं येईल, म्हणजे तुम्हाला आता याच्या पुढचे हप्ते मिळणार नाहीत. हे ठळक ठळक त्यामध्ये नमूद केलेलं आहे. सर, ही साधी गोष्ट आहे. जर तुम्ही एखाद्या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला ह्या योजनेचे पैसे मिळणार नाहीत, हे आपले मुख्यमंत्री यांनी आधीच सांगितलं होतं. तरीही काही लाडक्या बहिणींनी फॉर्म भरलेत, काहींना जमा झालेत पैसे. पण आता जे जे पडताळणी होणार आहे त्यामध्ये असं ठळक नमूद करण्यात आलं आहे, म्हणजे नवीन अपडेट असे आहे त्यामध्ये नारी दूत नारी शक्ती ॲपमध्ये की जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा जर लाभ घेत असाल तर तुम्हाला याचा लाभ हा मिळणार नाही. तर सरळ सरळ त्याचं नो म्हणून असं सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं अकाउंट जर बंद असेल आणि त्या अकाउंट जर पैसे आले असतील तर ते तुम्हालासुद्धा करेक्शन करणं गरजेचं आहे. कोणाचा IFSC code म्हणजे ज्या बँका ह्या बंद झालेल्या आहेत, म्हणजे एखाद्या बँका दुसऱ्या बँकेमध्ये जर मर्ज झाल्या असतील तर त्यांचा IFSC code हा सुद्धा चेंज करणं गरजेचं आहे. असं बऱ्याचशा म्हणजे ज्या बहिणीच्या खात्यामध्ये जर पैसे जमा झाले नसतील त्या बहिणीच्या खात्यामध्ये ज्या ज्या काही त्रुटी आहेत ना, त्या त्रुटी नारी शक्ती दूत ॲपमध्ये ह्या सरळ सरळ दिलेल्या आहेत किंवा तुम्ही लाडकी बहिणीच्या वेबसाईटला जाऊन किंवा तुम्ही त्यामध्ये सुद्धा तुमचं अपडेट हे बघू शकता. तर हे काही दिवस राहिलेले म्हणजे काही अवर राहिलेले आहेत आपल्या लाडक्या बहिणीच्या डिसेंबरचा जो EMI आहे, जो इन्स्टॉलमेंट आहे खात्यामध्ये जमा होण्यासाठी काही वेळ शिल्लक राहिलेला आहे. म्हणजे कोणत्याही क्षणी आपल्या महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार स्थापन होऊ शकते आणि त्या सरकारच्या सभेमध्येच किंवा नंतरच्या पत्रकार परिषदेमध्ये कदाचित याची अंमलबजावणी करण्याची सुद्धा निर्णय हा होऊ शकतो. तर होईल तितकं लवकर आपल्या लाडक्या बहिणींनी हे जे करेक्शन आहे आपल्या अकाउंटमध्ये किंवा जे दिसते ना आपल्या नारी शक्ती दूत ॲपमध्ये, ते करेक्शन करणं गरजेचं आहे. म्हणजे ज्यांच्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत अशा बहिणीसाठी सांगतो आहे मी, तर त्यांनी हे करेक्शन करणं गरजेचं आहे, अन्यथा तुम्हाला पुढचे हप्ते हे मिळणार नाहीत. आणि बरेचसे त्यामध्ये बरेचसे आता त्रुटीसुद्धा म्हणजे त्यांनी जे जे सांगितले नाही, म्हणजे ज्यांच्या खात्यामध्ये ज्यांच्या घरी फोर व्हीलर वगैरे आहे किंवा जे करदाते आहेत किंवा अजून बरेचसे त्यामध्ये त्रुटी आहेत ज्या दूर करणं सध्या चालू आहे. जर त्या त्रुटी जर दूर करण्याचा सरकारने जर प्रयत्न केला समजा, तर असे बरेचसे लोक, बरेचसे लेडीज यामध्ये अपात्रता यामध्ये होऊ शकतात. तर तुम्हाला स्वतःचं तुमचं जर खातं बंद व्हायचं नसेल तर तुम्हाला ह्या 4-5 गोष्टी करणं गरजेचं आहे, मी तुम्हाला आता सांगितलेले आहे. सो लवकरात लवकर डिसेंबर महिन्याचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल आणि जर तुमचं खातं लाडक्या बहिणीचं खातं जर बंद करायचं नसेल तर तुम्हाला ह्या त्रुटी काही त्रुटी करणं काही त्रुटी सुधारणा करणं गरजेचं आहे. म्हणजे जे IFSC code म्हणा, जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा फॉर्म घेत असाल तर तुम्हाला ते आता नंतरचे पैसेही मिळणार नाही, त्यात काही वादच नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं आधार सेटिंग असणं गरजेचं आहे. तुमचा बँकेला तुमचा आधार नंबर हा अपडेट करणं गरजेचं आहे किंवा मोबाईल नंबर अपडेट करणं हे गरजेचं आहे. या काही गोष्टी आहे मोजक्यात ज्या तुम्हाला करणं गरजेचं आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये हे लाडक्या बहिणीचे पैसे येतील. आता बऱ्याचशा महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झाले नाही आहेत, त्यांनी त्या ॲपवर जाऊन किंवा WW म्हणजे लाडक्या बहिणीच्या वेबसाईटला जाऊन भेट देऊन आपल्या मोबाईल नंबर टाकून तुम्ही ते बघू शकता की तुमचं खातं ॲक्टिव्ह आहे का, तुम्ही त्यासाठी पात्र आहे का, त्यामध्ये सरळ सरळ दिलेलं आहे. जर तुम्ही पात्र नसाल तर कोणत्या गोष्टी तुमच्यासाठी म्हणजे प्रॉब्लेम आहे त्यामध्ये तुम्ही सॉल्व करणं गरजेचं आहे. आणि हे या 2-3 दिवसामध्ये करणं गरजेचं आहे, कारण की कोणत्याही क्षणी आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होण्याचे चान्सेस आहेत. तर लवकरात लवकर ज्या त्रुटी आहेत ना त्या त्रुटी सॉल्व करून तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा करण्याची प्रोसेस हे लवकर करून घ्यावी, अन्यथा तुम्हाला याचा लाभ मिळणार नाही. आणि एकदा जर लाभ मिळणं बंद झालं ना तर काही वादच नाही, त्यासाठी तुम्ही काहीच करू शकत नाही. आणि नवीन गोष्ट म्हणजे अशी आहे की आता 21 वर्ष ते 65 वर्ष वयोगटातील मुलींना म्हणजे लेडीजलाच त्याचा हप्ता मिळणार होता. सो आता काही मुली समजा लेडीज 21 वर्ष झाले असतील त्यासाठी सुद्धा आता नवीन अपडेट त्या नारी शक्ती दूत ॲपमध्ये किंवा आता नवीन फॉर्म भरणं हे सुरू होईल, ते सुद्धा माहिती त्या ॲपमध्ये किंवा साईटवर नक्कीच दिलेली आहे. तर चला, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्कीच नक्कीच करा आणि शेअर, आपला व्हिडिओ नक्कीच शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.